मित्रांनो, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आज सकाळ वाजले 6, 6:30 झाले असतील. तर आता आम्ही चाललो कुर्ल्यांचे डबे आणू. तर बघा पिंसो दादा वगैरे. तर काल संध्याकाळी कुर्ल्यांचे डबे वगैरे लावला होता. तर आम्ही हानू काय गेला नव्हता सकाळी लवकर, तर आज जरा लेटच झाला. तर आज जो तिकडे व्लॉग बनवता येलो ना रात्री, कारण का आम्ही लेट गेला. आणि आता डायरेक्ट दाखवते तुमका किती कुर्ले भेटले आहेत ते, चला जाऊन बघूया. तर त्या डबे काढूक सुरुवात करते वरच्या पासना. तर त्या दिवशी आम्ही वरती लावला होता आधीच्या ब्लॉगमध्ये, आणि आत्ता या साईडीक लावला खालती. तर बघूया किती कुर्ले भेटतात ते, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा.
गणपतीचे कोंडीर पण, गणपतीचे, अरे गणपतीचे कोंडीर पण आहे ना.
गणपतीच्या गोंडीर पण एक लावला. मित्रांनो आता व्हाळा दिला भाव. तो बघा सुरेंद्र आतमध्ये डबो काढताय. तर त्यासाठी आतमध्ये डबो लावलेलो होतो, सुरेंद्र काढून गेलो. आणि व्हाळा दिला हो इकडे, इकडच्या पाणी बघा, पाणी किती कमी झालं आहे आता. तर पाणी पूर्ण तिकडपासून असं त्या मेरेपासून या मेरेपर्यंत असता, पण आज जरा कमी झाला, म्हणजे थोडा थोडा कमी होतोय चालला आहे पाऊस पडत नसल्यामुळं. सुरेंद्र घेऊन येत आहे डबो. तर मित्रांनो या डब्यात तर काय भेटला नाही हा. राहून दे डबो खालती. मित्रांनो आम्ही व्हाळात आता एंटर केला आहोत. सुरेंद्र खालती गेलो हा. तर दोन डबे फेल गेले आहेत, वाकून जाऊचं लागतं आहे ना, डेंजर वाटा. तर बाकीचे सर्व येतात मागला. सुरेंद्र पुढे गेलो, खाली येतो तेव्हा. तर बघूया आता या डब्यात कुठेतरी भेटली असं म्हणता तो, काय माहीत नाही, जाऊन बघल्याशिवाय कळणार नाही. व्हाळ बघा किती उंच हा तो, रुंद. तर बघा मित्रांनो, ह्यो एक डबो काढला ना, याच्यात एक बारका कुर्लेचा पिल्लू आहे. तर सुरेंद्र खालती गेलो सुसाटमध्ये, यो वरनं येतो तर डबे गोळवत. चला आपण पण खालतीच जाऊया. तर मित्रांनो व्हाळात ना का वाटे राहिले नाही जाव, तर सांभाळून जावं लागता वाकून बिकून. नीट वाट नसल्यामुळं जास्त कोण फिरकत नाही. आता इकडे येईल इथे बघा. तर आतापर्यंत 3 डबे काढला, 3-4 काढला वाटता, पण एकच कुर्ली भेटली. पण काय मिशन आजचा सक्सेसफुल म्हणणार नाही, पण अजून 4 डबे बाकी आहेत, बघूया. हा एक डबो हा, ह्यो एक काढता या, बघूया आता ह्याच्यात काय भेटता काय.
पिल्लू. तर मित्रांनो, ह्या बघा, या कुर्लेचा पोरा बारका दिसत, फोकस नाही करता. हा बघा. तर एका आता सोडून देऊया. एवढा छोटा का आपल्या कामाचा नाही. याच्यात एक कुर्ली आहे. चारच.
तीन की, तीन की चार.
ह्याच्यात?
मोठे खापरा.
का तसं आमचा तुम्ही म्हटलंय तसं झाला की मेहनत केलेली आपली कधी वाया जात नाही. तर आम्ही आता चार डबे काढला, पण त्याच्यात काम का भेटला नाही. म्हणजे एका डब्यात बारकी कुर्ली भेटली. तर ह्यो आता एक डबो काढला ना सुरेंद्र तुमच्या पुढ्यातच, त्याच्यात चार कुर्ले भेटले. तर आता आमचा म्हणजे मेकल रात्री मेहनत केलेली ही सक्सेस झाली आहे थोडाफार.
एक सांग त्यांका.
तर आता ते पोर येतातच वरना बाकीचे. एवढाच आहे आता एवढा डबो, एवढा डबो आता खालती घेऊया. चल आपण जाऊया पुढे. दे मी डबो घेते. मित्रांनो, या डब्यात कुर्ले भेटले आहेत. आता ह्यो वालो काढूचो हा. जाम बेकार धडपडू होता व्हाळात व्हिडिओ करताना. बघूया याच्यात काय भेटता की नाही. माहीत नाही पण बघूया उकडून नंतरला. चला जाऊया खाली. एका डब्यात चार भेटले आहेत. आता सुरेंद्र म्हणताय, खोलल्याशिवाय काय सांगू शकत नाही. तर मित्रांनो, हे बघ आता वत्ताय दत्तू. कुर्ले बघूया. हे कलचे दोन आहेत.
ह्याच्याजवळ एक आहे. हे बघ, ह्याच्यातच बघ.
आतडी काढून घेवा.
अबो, वर येता.
तर आता आमचे डबे काढून झाले आहेत, म्हणजे दोन राहिले आहेत, ते दोन काढता घराकडे. मित्रांनो, गवताची वाढ लय झाली या बेकार. त्याच्यात ना मरूक होत आहे आमका जाताना हालत. अरे ते खाली हा, तो खालचो एक काढूया, इथं एक वर हा लावलेलो, तर ते काढूया आणि जाऊया मग घराकडे. बघूया की त्याच्यातनं दोन कुर्ले भेटतात की नाही. चला. तो व्हाळात तरी लावा, हे बघा, एक डबो हा. बघूया काय भेटता की नाही. या कोपऱ्यात एक लावलेलो. तर चार पाच डबे आमचे वाया गेले, म्हणजे दोघांनाच कुर्ले भेटले वरच्या डब्यातला, तर बाकी काय उपयोग नाही बाकीच्या डब्यांचो. तर काय नाही, तुमचे पैसे तर वसूल होतील असं वाटतंय आमका, कारण का आम्ही परत लावलाव की डब्यांचे पैसे वसूल. ह्याच्यात हाय वाटता. तर मित्रांनो, ह्याच्यात कुर्ले हत, आवाज येता या.